Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
विमुक्त दिवस उत्साहात साजरा. तहसील कार्यालय राळेगाव. राळेगाव उपविभागात भटके व निमुक्त समाजाच्या सक्षमीकरणासाठी आयोजित भटके व विमुक्त दिवस मोठ्या उत्साहात आणि सामाजिक एकतेच्या वातावरणात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात विविध समाज घटक, संघटना आणि प्रशासनातील अधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षीय स्थानी माननीय श्री सुधीर पाटील, उपविभागीय अधिकारी राळेगाव हे विराजमान होते. प्रमुख उपस्थित म्हणून माननीय श्री अमित भोईटे, तहसीलदार राळेगाव, श्रीमती इसाळ, सहा गटविकास अधिकारी राळेगाव, मार्गदर्शक श्री अभिजित घोडे, निरीक्षक इतर मागास व बहुजन कल्याण विभाग यवतमाळ, श्रीमती छाया पिंपरे राळेगाव यांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री महादेव सानप, मंडळ अधिकारी यांनी केले, तर प्रास्ताविक श्री अरुण भगत साहेब, तहसीलदार यांनी केले. समाजात प्रेरणादायी कार्य करणाऱ्या डॉक्टर राहुल सोनाळे, अरुण राजू घुले, बंटी राजू घुले, विशाल बाळाभाऊ शिंदे आणि हनुमान जगदेव माने यांचा विशेष सत्कार करण्यात आला. श्री सखाराम कचरे, श्री नामदेव घुले, डॉक्टर भीमराव कोकरे, श्री सागर एंबडवार आणि श्री राहुल चव्हाण यांनी समाजाच्या व्यथा, विकासाची दिशा आणि शासनाच्या भूमिका यावर मोलाचे विचार मांडले. भटके विमुक्त विकास परिषद, अहिल्याबाई होळकर धनगर समाज संघटना, मी वडार महाराष्ट्राचा, भटके विमुक्त कल्याणकारी परिषद, सरोदी समाज संघटना, राष्ट्रीय भोई समाज क्रांती दल आणि इतर मान्यवर संघटनांनी कार्यक्रमात सक्रिय सहभाग नोंदवला. सर्व मान्यवरांचे मार्गदर्शन, संघटनांचा सहभाग आणि समाज बांधवांची उपस्थिती यामुळे हा कार्यक्रम सामाजिक जागृतीचा एक प्रभावी मंच ठरला. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी सर्व संयोजकांचे आणि सहभागींचे श्री विक्रांत खरतडे, नायब नाझर, तहसील कार्यालय राळेगाव यांनी मनपूर्वक आभार मानले. या कार्यक्रमातून मिळालेली ऊर्जा आणि प्रेरणा घेऊन समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी एकत्रितपणे कामे करण्याचा निर्धार उपस्थितांनी व्यक्त केला. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी नरेश राऊत, राळेगाव.